दाम.
घेऊन पुरते दाम.
शेती आहे प्राण.
शेती आहे प्राण.
शेती जीवनमान.
शेती जीवनमान.
शेती विश्व कल्याण. शेती आहे प्राण.
शेती विश्व कल्याण. शेती आहे प्राण.
जपून काळ्या आईला.
जपून काळ्या आईला.
पाटामधल्या पाण्याला.
पाटामधल्या पाण्याला.
हवा मोकळी सर्वांना.
हवा मोकळी सर्वांना.
परिवर्णाची खान.
परिवर्णाची खाण.
शेती आहे प्राण.
शेती आहे प्राण.
बीज आपुले राखावे.
बीज आपुले राखावे.
जतन करोनी ठेवावे.
जतन करुनी ठेवावे.
गोमयाने फुलवावे.
गोमयाने फुलवावे.
आपुले पीक महान.
आपुले पीक महान.
शेती आहे प्राण.
शेती आहे प्राण.
भूक भागवू जगताची.
भूक भागवू जगताची.
करुणी शेती निष्ठेची.
करुण शेती निष्ठेची.
गरज संघटनेची.
गरज संघटनेची.
भारत भूची आन.
भारत भूची आन.
शेती आहे प्राण.
शेती आहे प्राण.
शेती जीवनमान.
शेती जीवनमान.
शेती विश्व कल्याण. शेती आहे प्राण.
शेती विश्व कल्याण. शेती आहे प्राण.